शहापूर सापगाव रस्त्याच्या दुरावस्थेमुळे मोठा अपघात होता होता टळला. घडल्या प्रकारानंतरही ढिम्म प्रशासनाला आणि सुस्त ठेकेदाराला जाग येईल का? आज सकाळी शहापूर सापगाव रस्त्यावरील दृश्य पहा. एका दुचाकीस्वार आपल्या आईसोबत सापगावच्या दिशेने जात असताना शहापूर सापगाव रस्त्याची दुरावस्था व खड्ड्यांमुळे तो लिबर्टी ऑइल मिल इथे पडला. मागून येणाऱ्या दुचाकीस्वार वेळीच थांबल्याने मोठी दुर्घटना टळली, परंतु त्या दुचाकीवरील महिलेच्या पायाचे बोट फ्रॅक्चर झाले आहे व त्या दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाला. जेव्हा तो दुचाकीस्वार पडला तेव्हा मागून सुदैवाने कोणते मोठे वाहन येत नव्हते, अन्यथा त्या महिलेला आपला जीव गमवावा लागला असता. या प्रकरणात तरी स्वतःला समाजसेवक म्हणवणाऱ्या ठेकेदाराला व MSRDCला, प्रशासनाला जाग येईल की नाही किंवा शहापूर सापगाव रस्ता कायमस्वरूपी नागरिकांसाठी, वाहन चालकांसाठी तयार होईल याची प्रतीक्षा सर्वसामान्य नागरिक करत आहेत.